नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वरा Ashok Yewale. मी आता चौथीत शिकते. आज मी तुम्हाला एक श्यामच्या आईच्या पुस्तकातील एक कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे मनाची स्वच्छता. श्याम लहान असताना घडलेली ही गोष्ट. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आईने श्यामला आंघोळ घातली आणि अंगावरच्या लुगड्याने श्यामचे अंग पुसत आई म्हणाली, श्याम जा बरे, देवपूजेसाठी फुले घेऊन ये. श्याम म्हणाला, आई माझे तळपाय ओले आहेत, त्यांना माती लागेल. तू तुझ्या पदराने ते स्वच्छ कोरडे पुस, मग मी फुले आणतो. आईने पटकन पदर पसरला. श्यामने त्याचे पाय कोरडे करून घेतले आणि फुले आणली. ती फुले देवघरात घेऊन जात असताना आई म्हणाली, श्याम पायाला घाण लागू नये म्हणून एवढा जपतोस, तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जप बर का. मन स्वच्छ करायचा प्रयत्न कर आणि ह्यासाठी देवाकडे प्रार्थना कर. प्रसंग किती छोटा, पण त्यातून मिळालेला संदेश, उपदेश किती मूल्यवान आहे. केवळ शरीर स्वच्छ असून चालत नाही, तर मनही स्वच्छ लागतं. Not only the body should be clean, also the mind should be clean. नाही निर्मळ मन, त्याला काय करेल साबण, अशी गत होऊ नये. श्यामच्या आईने चार शब्दात केलेले मार्गदर्शन, मोलाचा ठेवा गुरुजींनी आजीवन जपला. त्यानुसार ते वागले म्हणून ते थोर झाले, श्रेष्ठ विचारवंत झाले आणि सगळ्या मुलांचे लाडके साने गुरुजी झाले. धन्यवाद.